नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊलीगीत या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर स्वागत करीत आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, मनाचा विसावा सुखी जीवनात, मनाचा विसावा सुखी जीवनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. भजनी रंगावे जगा विसरावे, भजनी रंगावे जगा विसरावे, नाम घ्याम घ्यावे चिपळ्याची साथ, राम नाम घ्यावे चिपळ्याची साथ, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. मनाचा विसावा सुखी जीवनात, मनाचा विसावा सुखी जीवनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. माझा पांडुरंग ऐकतो अभंग, माझा पांडुरंग ऐकतो अभंग, भजनात दंग नाचे कीर्तनात, भजनात दंग नाचे कीर्तनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. मनाचा विसावा सुखी जीवनात, मनाचा विसावा सुखी जीवनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. तुझे नाम देवा केशव माधवा, तुझे नाम देवा केशव माधवा, कोणताही ठेवा गोडवा तयात, कोणताही ठेवा गोडवा तयात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. मनाचा विसावा सुखी जीवनात, मनाचा विसावा सुखी जीवनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. नामा मनी देवा धरितो चरण, नामा मनी देवा धरितो चरण, हेची सर्व सुख तुझ्या चिंतनात, हेची सर्व सुख तुझ्या चिंतनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. मनाचा विसावा सुखी जीवनात, मनाचा विसावा सुखी जीवनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात. मनाचा विसावा सुखी जीवनात, मनाचा विसावा सुखी जीवनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात.